अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 2024 इंग्रजी महिन्यानुसार उद्या आहे 21 नोव्हेंबर आणि उद्या जे गुरुपुष्यामृत आहे ते उद्या शेवटचं म्हणजे ह्या वर्षाचं शेवटचं गुरुपुष्यामृत योग आहे. आणि ह्या गुरुपुष्यामृत योगाच्या वेळेला या दिवशी तुम्हाला अशी काही विशेष सेवा करायची आहे, त्यामुळं तुमच्या मुलांच्या शिक्षणात असेल, संतती प्राप्ती असेल, आर्थिक अडचणी असतील, ह्या सगळ्या दूर होतील. ही सेवा तुम्हाला सकाळी उठल्यानंतर करायची आहे. कशी करायची सगळं मी सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही उद्या गुरुवार आहे, घरामध्ये फरशी पुसत असताना गुरुपुष्यामृत असल्यामुळं फरशी पुसायची आहे, लादी पुसायची आहे, त्यामध्ये हळद चिमूटभर आणि गोमूत्र टाकायचं आहे, मीठ बिलकुल टाकायचं नाही. त्यानंतर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाचा हुंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा, हळदीचं लिंपण हुंबऱ्याला करायचं आणि हुंबऱ्यावरती बरोबर मधोमध हळदीनं स्वस्तिक काढायचं. जसं आपण रांगोळीचं स्वस्तिक काढतो तसं स्वस्तिक हळदीनं काढायचं. दोन्ही बाजूला दोन दोन रेषा मारायच्या म्हणजे दंडक आहे. त्यानंतर तुळशीजवळ तुम्ही तुळशीला उद्या जल अर्पण करायचं. हे जल जे अर्पण करता तुळशीला ते गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत आहे, त्यामुळं त्यामध्ये चिमूटभर हळद आणि कच्चं दूध घालून तुम्ही ते जल माता लक्ष्मी म्हणजे तुळशीला अर्पण करायचं. तुळशीजवळ स्वच्छ जागा पुसून घेऊन रांगोळी काढा, तिथेही हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. कारण माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना हळदीचं स्वस्तिक काढल्यानंतर खूप प्रिय आहे हळद आणि त्यामुळं हळदीचं स्वस्तिक काढल्यावर आपल्या घरामध्ये येणारी नकारात्मकता थांबते आणि लक्ष्मी आणि विष्णूंचा आशीर्वाद मिळतो. त्यानंतर बघा, आपल्या घरातली नित्यनेमाची जी पूजा आहे ती तुम्हाला करायची आहे. उद्या गुरुवार आहे, गुरुपुष्या अमृत योग आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये कच्चं दुधाचा अभिषेक तुम्ही घालायचा आहे. बाळकृष्ण भगवानांना, विष्णू लक्ष्मीची मूर्ती असेल तर विष्णू लक्ष्मीला, लक्ष्मीची मूर्ती नुसती असेल तर लक्ष्मीच्या मूर्तीला, स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला तुम्ही कच्च्या दुधाचा अभिषेक घालायचा आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या घरातली देवपूजा करत असताना पहिल्यांदा दिवा प्रज्वलित करायचा, कारण अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचं काम दिवा करत असतो. त्यामुळे नक्कीच तुम्ही पहिल्यांदा दीप प्रज्वलन करून पूजेची सुरुवात करायची नेहमी दररोज.
त्यानंतर बघा, तुम्ही गणपतीची पहिल्यांदा पूजा करून घ्या आणि त्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा महाराजांची मूर्ती जी आहे ती तुम्ही तामणमध्ये ठेवायची. महाराजांना एक वेळ तारक मंत्र 11 वेळा, 21 वेळा, 108 वेळा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ म्हणत कच्च्या दुधाचा अभिषेक घालायचा. त्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन त्यांची स्थापना त्यांच्या जागेला देवघरात करायची. त्यानंतर बाळकृष्ण भगवानांची मूर्ती तुम्ही तामणमध्ये घ्यायची, गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर तुम्ही कच्चं दूध किंवा तुम्हाला जर तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर तुम्ही एका वाटीमध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये चिमूटभर हळद, पिवळं चंदन टाकून ते पाणी पिवळं करून व्यंकटेश स्तोत्र म्हणत तुम्ही बाळकृष्ण भगवानांना अभिषेक घालायचा. त्यानंतर विष्णू लक्ष्मीची मूर्ती असेल, समजा तुमच्याकडे विष्णू लक्ष्मीची मूर्ती नसेल, फक्त लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्या लक्ष्मीच्या मूर्तीला सुद्धा तुम्ही कच्चं दूध किंवा पिवळं चंदन, पिवळं हळद ह्याचं पाण्याचा अभिषेक घालायचा. त्यावेळेला तुम्ही विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आणि श्रीसूक्त हे तुम्ही उद्या करायचं. त्यानंतर बघा, सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या देवघरातली पूजा झाल्यानंतर जिथे औदुंबराचं वृक्ष, म्हणजे बघा आपण कुठल्याही मंदिर, दत्त मंदिर असू दे, स्वामी समर्थांचं मंदिर असू दे किंवा त्या एखाद्या महादेवाचं मंदिर असेल, त्या ठिकाणी जर औदुंबराचं वृक्ष असेल तर पहिल्यांदा आपण तिथे जातो आणि त्या औदुंबरच्या वृक्षाला नमस्कार करून आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा म्हणतो किंवा श्री गुरुदेव दत्त म्हणून त्या औदुंबराला नमस्कार करतो. म्हणजेच त्या औदुंबराच्या वृक्षाखाली साक्षात गुरूंचं स्थान असतं, त्यामुळे आपण औदुंबराची पूजा करतो. म्हणून उद्या तुम्हाला सकाळी गुरुपुष्यामृतच्या योगावर औदुंबर वृक्षाची पूजा करायची. मग तुमच्या घराजवळ असेल, मंदिराजवळ असेल, कुठे असेल तिथं जायचं. जाताना शुद्ध गाईचा तुपाचा दिवा, अगरबत्ती, एक तांब्या जल, तांब्याचा तांब्या घ्या किंवा स्टीलचा तांब्या घ्या, त्या पाण्यामध्ये हळद कुंकू, अष्टगंध, अक्षदा अखंड आणि एक फूल हे सगळं घेऊन जायचं. पहिल्यांदा औदुंबराला ते जल अर्पण करायचं. कच्चं दूध थोडंसं त्यामध्ये घाला. कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं दूध ह्या पाण्यामध्ये घालायचं. एक तांब्या पाणी घ्यायचं, त्यामध्ये कच्चं दूध, हळद कुंकू, अष्टगंध, अखंड तांदूळ आणि काळे तीळ हे सगळं त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि हे पाणी तुम्ही त्या औदुंबरच्या झाडाला ओतायचं, म्हणजे अर्पण करायचं. आणि <clears throat> त्यानंतर तुपाचा दिवा लावा. तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर साध्या तुपाचा दिवा लावा, तेही नसेल तर तेलाचा दिवा लावा. तो दिवा जो आहे तो तुम्ही कणकेचा नेलेला चांगला, कारण जो दिवा तुमचा शांत होईल त्यावेळेला ती कणिक जी आहे ती किड्या मुंग्या खातील. त्यानंतर तुम्ही तुमचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर अगरबत्ती ओवाळायची, प्रदक्षिणा काढायच्या 11 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ म्हणत 11 प्रदक्षिणा काढायच्या. आणि त्यानंतर एक पान तुम्ही त्या औदुंबराची झाड, औदुंबराचं वृक्ष आहे त्या वृक्षाची माफी मागायची आणि त्यांना म्हणायचं मला तुमच्या झाडाचं एक पान तोडायचं आहे आणि तुमची आज्ञा असावी असं म्हणून एक पान तोडायचं. समजा खाली पडलेलं असेल, चांगलं असेल तर ते घेतलं तरी चालेल. ते पान घ्यायचं आणि घरी यायचं. घरी आल्यानंतर बघा त्या देवघरामध्ये बसायचं, एक लाल कापड घ्यायचं, त्या लाल कापडवरती हे औदुंबर वृक्षाचं पान ठेवायचं, सरळ ठेवायचं, म्हणजे असं पालतं न ठेवता असं सरळ ठेवायचं. त्या पानावरती पहिल्यांदा त्या पानाची पूजा करायची, हळद कुंकू अखंड तांदूळ वगैरे घालायचं, अगरबत्ती ओवाळायची, तुपाचा दिवा ओवाळायचा आणि त्याच्यावरती तुमच्या मनातली एक इच्छा लिहायची, कोणतीही इच्छा लिहा. मग तुमच्या मुलाच्या लग्नासंदर्भात असेल, माझ्या मुलाला माझ्या मुलाला इच्छित वधू, चांगली वधू मिळू दे, फक्त एवढंच लिहायचं. किंवा माझ्या मुलीला चांगला वर मिळू दे. <clears throat> मुलाच्या शिक्षणाचं असेल, मुलाच्या शिक्षणात यश, पैशासाठी असेल तर आर्थिक अडचणीत वाढ, <clears throat> किंवा पैशाची अडचण असेल तर आर्थिक अडचण दूर होण्यासाठी. म्हणजे असं तुम्हाला जो उपाय आहे, म्हणजे ज्याची इच्छा आहे ते लिहायचं, फक्त थोडक्यात लिहायचं. आणि त्यानंतर तुम्ही ते पान जे आहे ते त्या लाल कापडमध्ये अलगद बांधायचं, जेणेकरून त्याची घडी पडली नाही, म्हणजे पान अबदार राहिलं पाहिजे. दिवसभर ते पान जे आहे त्या लाल कापडमध्ये तसंच ठेवायचं. संध्याकाळी प्रदोषकाळी ज्या झाडाचं पान तोडलं आहे त्याच झाडाखाली जायचं. समजा त्या झाडाची फांदी तुमच्या हाताला येत असेल तर त्या झाडाला ते लाल पान जे ठेवले लाल कापडमध्ये ते पुरचुंडी बांधायची. नसेल हाताला येत तर तुम्ही त्या झाडाच्या मुळाजवळ ठेवायची आणि घरी निघून यायचं. हे तुम्ही प्रत्येक गुरुपुष्यामृत योगला करायचं. त्यानंतर बघा, केळीच्या झाडात साक्षात भगवान विष्णूंचा वास असतो. म्हणजे आपण केळीच्या झाडाची प्रत्येक गुरुवारी पूजा केली तर भगवान विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळाला तर माता लक्ष्मी आपल्या घरात आपोआपच येते. त्यामुळं केळीच्या झाडाखाली बसून उद्या तुम्हाला शक्य असेल, तुमच्या घराजवळ असेल किंवा घराच्या आसपास कुठे असेल तर तिथे बसून तुम्ही विष्णू सहस्त्रनाम एक वेळ वाचला. समजा तुम्हाला वाचता येत नसेल तर श्रवण केला तरी चालेल. तर तुम्हाला तेही करता येत नसेल तर केळीच्या झाडाखाली बसून 108 वेळा ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणू शकता. केळीच्या झाडाची सुद्धा उद्या जल अर्पण करून, कच्चं दूध अर्पण करून, हळदी कुंकू अखंड अक्षदा, पिवळं फूल आणि अगरबत्ती आणि तुपाचा दिवा लावून उद्या पूजा करायची आहे. आणि त्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवायचं मंत्र म्हणा, विष्णू सहस्त्रनाम म्हणा. <clears throat> ह्यामुळं तुमच्या घरामधल्या आर्थिक अडचणी दूर होतील. जे काय तुमच्या घरात प्रॉब्लेम असतील ते सगळे दूर होतील. त्यामुळं नक्की तुम्ही उद्या औदुंबराच्या पानाचा हा उपाय करा. केळीच्या झाडाखाली विष्णू सहस्त्रनाम वाचा किंवा श्रवण करा. मी तर दररोज माझ्या घराच्या बाजूला मी एका कुंडीमध्ये केळीचं झाड लावलेलं आहे फक्त पूजेसाठी. तर त्या झाडाला मी दररोज पाणी घालते, हळदी कुंकू वाहते आणि गुरुवारी कच्चं दूध आणि <clears throat> तुपाचा दिवा लावते. तुम्हीसुद्धा ह्या सेवा करा, तुमच्या आयुष्यात सुख समाधान, जे काय आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होतील आणि आर्थिक वाढ होईल. जिथे विष्णूंची पूजा होते तिथे माता लक्ष्मी आपोआपच येते. त्यामुळं नक्की उद्या भगवान गुरुवार असल्यामुळं, गुरुपुष्यामृत असल्यामुळं औदुंबर वृक्षाची पूजा आणि केळीच्या झाडाची पूजा नक्की करा. संध्याकाळी तुम्हाला शक्य असेल तर तुमच्या घराच्या आसपास पिंपळाचं झाड असेल तर त्या पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा एक कणकेचा दिवा तुम्ही लावून या. कणकेचा दिवा लावल्यानंतर <clears throat> तिथेही ओम नमो भगवते वासुदेव 11 वेळ म्हणा, कारण पिंपळाच्या झाडामध्ये सुद्धा भगवान विष्णूंचा वास असतो, पितृंचा वास असतो. त्यामुळं नक्की ह्या सेवा उद्या करायला विसरू नका. जास्तीत जास्त सेवा करा, इच्छा प्रबळ शक्ती आणि श्रद्धेनं करा. ह्या सेवा केल्यानंतर लगेच तुमच्याकडे गडगंज पैसा येईल, तुम्ही श्रीमंत व्हाल असं नाही, पण तुम्ही जे सेवा केल्यानंतर तुमच्या आर्थिक अडचणी त्या हळूहळू दूर होतील आणि तुमचं व्यवसाय असू दे, नोकरी असू दे, काही असू दे, त्यातून तुम्हाला हळूहळू पैसा यायला सुरू होईल. हे उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांना उद्याच्या गुरुपुष्यामृत योगाच्या खूप खूप शुभेच्छा. चांगल्या गोष्टी घ्या, चांगल्या गोष्टी करा, तुमच्या आयुष्यात आनंद येऊ दे ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.